देवराधा ट्रस्ट सत्यवाणी चॅनल आपण सर्व धर्मप्रेमी बंधू भगिनींचे सहर्ष स्वागत करीत आहे. आजचा आपला चर्चेचा विषय आहे स्मशानबाधा. स्मशानबाधा म्हणजे नेमकं काय, ती कशामुळे होते आणि ही स्मशानबाधा झाल्यानंतर त्याचा उपाय काय करावा, ह्यावर आज आपण चर्चा करणार आहोत. तर कुठलीही स्मशानबाधा किंवा तांत्रिक बाधा ही पूर्वजन्मात केलेल्या पापाचे फळ म्हणून ह्या जन्मामध्ये भोगावी लागते. तांत्रिक बाधा, स्मशानी बाधा हे केवळ माध्यम आहे ज्यामुळे व्यक्तीला आपल्या पूर्वजन्मातल्या पापकर्माचा दंड ह्या जन्मामध्ये भोगावा लागतो. विनाकारण, अहेतुक, निर्हेतुक कुठलीही घटना घडत नाही. त्यामुळे जोपर्यंत पापकर्माचे प्रायश्चित्त करत नाही तोपर्यंत स्मशानबाधा दूर होत नाही. अर्थात स्मशानबाधेची तीव्रता काही उपाय करून, तोडगे करून कमी करता येते. मात्र स्मशानबाधेपासून पूर्ण मुक्तता हवी असेल तर स्मशानबाधा कुठल्या पापकर्माचा परिणाम म्हणून भोगावी लागते आहे ह्याचा पहिले उहापोह करावा लागतो. ते पापकर्म शोधावं लागतं, त्याचं प्रायश्चित्त घेतल्यानंतरच स्मशानबाधेपासून पूर्णतः मुक्तता करता येते. स्मशानबाधा असणाऱ्या व्यक्तींनी काली कवचाची नित्यनियमाने उपासना केली तर बराच फायदा होतो. मात्र ह्या उपायासाठी केलेली उपासना जी आहे त्याचे अनेक नियम आहेत. काली कवचाचे पाठ हे रात्री अकरा वाजेपासून साडेबारा वाजेपर्यंत करावे. ते किमान सत्तावीस दिवस करावे. गरज पडल्यास एक्केचाळीस किंवा चौपन्न दिवसही करावे. पाठाची संख्या जी आहे ती साधारणतः नऊच्या मल्टिपलमध्ये असावी, म्हणजे नऊ, अठरा, सत्तावीस, छत्तीस अशा संख्येने पाठ नित्यनियमाने एकाच आसनावरती बसून करावे. दक्षिण दिशेला तोंड करून ह्या पाठांचं वाचन करावं, मगच हे पाठ करावे. परंतु पाठ करण्याआधी सर्वप्रथम देवीच्या नावाने म्हणजे महाकालीच्या नावाने एक तुपाचा दिवा लावावा, एक सरसोच्या तेलाचा म्हणजे मोहरीच्या तेलाचा चारमुखी दिवा लावावा आणि मग दक्षिण दिशेला तोंड करून जे आहे ते निश्चित संख्येमध्ये ह्या पाठ करावे. साधारणतः सत्तावीस दिवस पाठ केले तर बराच फायदा होतो. म्हणजे पहिल्या उपासनेमध्ये, उपासनेच्या पहिल्या मंडलामध्येच बराच फायदा होतो. बाधा बऱ्यापैकी नियंत्रणात येते. बाधा जर जास्त जबरदस्त असेल, मोठी असेल तर मात्र एक्केचाळीस दिवस, चौपन्न दिवस असं मंडल करून उपासना करावी लागते. अनेकदा ही उपासना जी आहे ती पुष्कळ वेळा करावी लागते, म्हणजे वर्षभर, दीड वर्ष, दोन वर्ष उपासना करावी लागते, मग ही बाधा जी आहे ती नियंत्रणात येते. तर आता आपण चर्चा करूया की तांत्रिक बाधा किंवा स्मशानी बाधा जी आहे ती का होते, त्याच्या पाठीमागचं कारण काय आहे. तर ह्याच्या पाठीमागचं सर्वात मोठं कारण असं आहे की बहुतेक वेळा असं पाहण्यात आलं आहे की ज्या व्यक्तीला स्मशानी बाधा होते किंवा तांत्रिक बाधा होते अशी व्यक्ती पूर्वजन्मातली स्वतःच तांत्रिक व्यक्ती असते.
तंत्रसिद्धी तिच्याजवळ असतात, स्मशानातल्या देवतांना त्यांनी प्रसन्न केलेलं असतं, परंतु ह्या सगळ्याचा केलेला गैरवापर म्हणजे पूर्वजन्मात तांत्रिक किंवा स्मशानी सिद्धींच्या माध्यमातून अनेकांना दिलेला त्रास, षटकर्म करून इतरांना पैशासाठी मारणे किंवा द्वेषापोटी षटकर्म करून लोकांना मारणे, हे मुख्य कारण जे आहे ते स्मशानी बाधा ह्या जन्मामध्ये होण्यापाठीमागे दिसून येतं. स्मशानबाधा झालेली व्यक्ती ही बहुतेक वेळा पूर्वजन्मातली अट्टल तांत्रिक असतेच असते. सर्पहत्या पूर्वजन्मात केली असेल, नागांची हत्या पूर्वजन्मात केली असेल, सापांची नागांची लहान पिल्लं जर मारलेली असतील तर त्याचाही परिणाम हा ह्या जन्मामध्ये म्हणजे वर्तमान जन्मामध्ये स्मशानबाधेमुळे स्मशानबाधेमध्ये दिसून येतो. नागहत्या हे खूप मोठं पाप आहे, सर्पहत्या हे खूप मोठं पाप आहे, त्याचा परिणाम अजिबात चांगला दिसत नाही आणि नागहत्या सर्पहत्या करणाऱ्या व्यक्तीला स्मशानबाधा ही पुढच्या जन्मात भोगावीच लागते. संपत्तीसाठी जर भावंडांची हत्या केली असेल, आईवडिलांचा छळ केला असेल तर त्याही त्याचाही परिणाम ह्या जन्मामध्ये स्मशानबाधेच्या माध्यमातून दिसून येतो. व्यापारामध्ये विश्वासघात केला असेल किंवा व्यभिचार खूप केला असेल, स्वतःपेक्षा वयाने मोठा असणाऱ्या स्त्रीशी व्यभिचार केला असेल तर त्याचाही परिणाम जे आहे तो ह्या जन्मात स्मशानबाधेमध्ये दिसून येतो. अर्थात ही लिस्ट बरीच मोठी आहे. कुठल्या बाधा असलेल्या व्यक्तीच्या पत्रिकेमध्ये हे सगळी पापकर्म स्पष्टपणे दिसून येतात. बहुतेक वेळा असे पाहण्यात आले आहे की बाधा असणाऱ्या व्यक्तीचा चंद्रमा हा खूप कमकुवत असतो. शनी आणि राहूसुद्धा प्रतिकूल परिस्थितीमध्ये असतात. पत्रिका पाहिल्यानंतर स्पष्टपणे दिसून येतं की समोरच्या व्यक्तीला जी आहे ती स्मशानबाधा कशामुळे झालेली आहे. त्यामुळे ज्या व्यक्तीला स्मशानबाधा झाली असेल अशा व्यक्तीच्या पत्रिकेचं विद्वान ज्योतिषाकडनं विश्लेषण करून घेणं फार आक्ष फार आवश्यक आहे. स्मशानबाधेचा सामान्य परिणाम असा दिसतो की ज्या व्यक्तीला स्मशानबाधा झालेली आहे अशा व्यक्तीचा विवाह टिकत नाही. एक तर तो होतच नाही, झाला असेल तर तो विवाह तुटतो, घटस्फोट होतो किंवा पत्नी जी आहे ती निघून जाते किंवा पती स्त्रीला सोडून देतो आणि वि स्मशानबाधा झालेल्या व्यक्तीचा सामान्यतः निर्वंश होतो. ह्या लोकांना दारिद्र्यही खूप भोगावं लागतं. मानसिक पागलपण हा सुद्धा याचा एक सामान्य परिणाम आहे. स्मशानबाधा असणारी व्यक्ती ही बहुतेक वेळा पागल होतेच होते. पूर्वजन्मामध्ये एखाद्या साधक सिद्ध व्यक्तीचा, उपासक व्यक्तीचा, तपस्वी ब्राह्मण व्यक्तीचा अपमान केला असेल, उपमर्द केला असेल, त्यांना त्रास दिला असेल तर त्याचाही परिणाम ह्या जन्मामध्ये स्मशानबाधेमध्ये दिसून येतो. मंदिरांमध्ये उपद्रव केला असेल, देवप्रतिमांचं खंडन केलं असेल, त्यांचं विटंबन केलं असेल तरीही त्याचा परिणाम किंवा त्याचा दंड जो आहे तो या जन्मामध्ये स्मशानबाधेच्या माध्यमातून भोगावा लागतो. स्मशानबाधेमुळे अनेकदा अपघात होतात, घातपात होतो, ॲक्सिडेंट होऊन अपमृत्यूसुद्धा होतो आणि अपमृत्यू झालेली व्यक्ती जी असते ती कधीही उत्तम गतीला प्राप्त होत नाही. म्हणजे अपमृत्यू, स्मशानबाधेमुळे ॲक्सिडेंट होऊन जी व्यक्ती मरते तिची गती ही अधोगतीच असते. असं स्मशानबाधेचे परिणाम जे आहे ते मृत्यूनंतरही भोगावे लागतात, खूपदा ते जन्मजन्मांतरानेही भोगावे लागतात.
स्मशानबाधेवरती सर्वसामान्य उपाय वर सांगितल्याप्रमाणे काली कवचाची उपासना, पंचमुखी हनुमत कवचाची उपासना आणि भैरव कवच इत्यादी उग्र देवतांची उपासना मध्यरात्री म्हणजे साधारणतः अकरा वाजेपासून पुढे करावी. त्या उपासनेला बसण्याआधी एक तुपाचा दिवा लावावा, एक मोहरीच्या तेलाचा चारमुखी दिवा लावावा आणि दक्षिण दिशेकडे तोंड करून जे आहे ते वर सांगितलेल्या या तीनपैकी कुठल्याही एका कवचाचे पाठ नित्यनियमाने करावे. किमान सत्तावीस दिवस करावे. त्या पाठाची संख्या जी आहे ती आपण आपल्या गरजेनुसार निश्चित करावा, परंतु किमान सत्तावीस दिवसाचं एक मंडल तरी करावं. गरज पडली तर जास्त करावं किंवा नित्यनियमाने करतच राहावं. हे सर्वसामान्य उपाय आहेत. ह्या सामान्य उपायांनी बाधा कंट्रोलमध्ये येते, आटोक्यात येते, पण ती जात नाही. बाधा जर समूळ नष्ट करायची असेल तर त्याच्यासाठी पुष्कळ किचकट उपाय करावे लागतात. ते एक व्यक्ती स्वतःच्या घरामध्ये बसून करत नाही, त्याच्यासाठी विद्वान व्यक्ती, अनुभवी व्यक्ती, अनुभवी तांत्रिक व्यक्तीचा सल्ला घ्यावा लागतो. त्यांच्या माध्यमातूनच उपाय करावे लागतात. देवराधा ट्रस्टतर्फे स्मशानबाधेचे उपचार सशुल्क करून दिल्या जातात. आपल्या आयुष्यामध्ये किंवा आपल्या कुटुंबामध्ये जर कोणाला अशी बाधा असेल तर आपण देवराधा ट्रस्टशी संपर्क करू शकता. आमचे संपर्क क्रमांक खाली दिले आहेत. आपल्याला योग्य तो उपचार करून दिला जाईल. अर्थात हा उपचार सशुल्क असेल. लक्षात ठेवा, संपर्क केवळ व्हॉट्सॲपच्या माध्यमातूनच करावा, फोन करू नये.